पोचायला तर टाइम लागेलच तो. फार भारी झालेलं. सर भावांनो, फायनली पोहोचलो आम्ही महालक्ष्मी इथे. आणि बघितलं तर यार एवढी इकडे आल्यानंतर मिठाई तर घेतली पाहिजे. हां, तर अशा प्रकारे मिठाई तर घेतलीच पाहिजे. मिठाई घेतली आता. आणि यार मित्रांनो माहिती आहे का यार, पहिल्यापैकी म्हणजे आता माहिती आहे का यार, महालक्ष्मी जत्रेमध्ये मित्रांनो माहिती आहे का आता लास्टचा दिवस आहेत,
भाविकों से अनुरोध है, मुख्तार नाजो, मुख्तार नाजो, आप जहाँ कहीं भी हो वहां से जल्द से जल्द ट्रस्ट कार्यालय में आने की कृपा करें.
लास्टचा दिवस आहेत ना, एवढी पब्लिक आहे भेंडी मस्त भरलेलं आहे पहिल्या.
सूरत से आए हुए मुख्तार नाजो, आप जहाँ कहीं भी हो वहां से जल्द से जल्द ट्रस्ट कार्यालय में आने की कृपा करें.
तर मित्रांनो लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा आणि लास्टचा दिवस आहे ते एन्जॉय करायचा प्रयत्न करा.
भाई मुख्तार नाजो आपकी राह देख रहे हैं, आपका बेटा आपकी राह देख रहा है यहाँ पे.
ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
मुख्तार नाजो.
हो ना, इथं मंदिराजवळ आलेलं आम्ही आलेलो आहेत आणि ते बघतोय तर काय तर
भाविकांना विनंती आहे की श्री मातेच्या दर्शनासाठी जात असताना कृपया करून रांगेमध्ये जाऊन दर्शन करायचं आहे.
हो ना, दोन पिशव्या झालेल्या आहेत आपल्या रेडी.
भाविकांना विनंती आहे.
चालेल का? ठीक आहे, नाही काढत. करण भाई आम्ही जाऊन आलो रे. <laughs> चालेल चालतंय ना रे. महालक्ष्मी जत्रामध्ये आलो फायनली. करण भाई आणि अरुण भाई आणि मामी, सॉरी आम्ही तुझी माफी मागतोय. चल चल ठीक आहे, पोहोचलो.
इकडंच घेऊ का कोण घ्यायचे?
सॉरी हा करण भाई लोक.
करण ताईस बघ.
आम्हाला मशीन नेला पण नाही ना बघा.
पोचायला तर टाइम लागेलच तो.
क्या बात है भाई, खाला तिकीट दे दो.
फार भारी जागा.
चलिए आगे बढ़कर ले लिए टिकट. अभी चालीस रुपया एक गाड़ी.
बापरे,
चला घाई करा, गर्दी बघा. लहान लहान मुलांचं तिकीट नाही लागणार.
असं वाटतंय.
पुढे या पुढे. फॅमिलीला पाहण्यासारखे खेळ, फॅमिलीला दाखवण्यासारखे प्रोग्राम.
हा इकडनं ये, इथे ना
तिकीट गेट वाले को देते चलेंगे आप लोग. आगे आ जाओ, आगे आ जाओ, यहाँ से ले लो टिकट, यहाँ से.
कमी वय तो दणके सोडतो. आता बघ सारं ठीक आहे, निघू. वाव,
तिकीट दे दो.
फार भारी जागा.
चलिए आगे बढ़कर ले लिए टिकट. अभी चालीस रुपया एक गाड़ी.
ते गावात <laughs> आहे तो बघ ना किती भारी वाटतंय. मी तुला याच्यात सांगतो होतो, चल ना एकदा.
जाणार.
<laughs> हा
पायथा तरी चक्कर येते, त्यात बसून तर काय
त्यात काय नाही, पण जरा मस्त वाटतं असा. बापरे, बघ ना किती उंच आहे तो. बापरे. <laughs> नाही, ते त्याच्यात फार बेकार वाटलं असतं आकाश पाळण्यामध्ये. आकाश पाळण्यामध्ये फार बेकार वाटलं असतं तुला. ओके, तर डन मित्रांनो, निघलो आता. चला बाय बाय पब्लिक.
सॉरी मित्रांनो, रात्री खरंच खूप उशीर झाला, त्याच्यामुळं मी ब्लॉग एंड नव्हता केला. त्याच्यामुळं चला बरं आता आता पोहोचलो आपण घरी. त्याच्यानंतर घरी पोहोचल्यानंतर आता मी जस्ट आता बाहेर आलो आहे आणि हा ब्लॉग शूट करतो आहे. तर मित्रांनो माहिती आहे का, आता रात्रीचा ब्लॉग एक नंबर झाला, मस्त पब्लिक एवढं भारी फिरून वाटलं की काय यार. माहिती आहे का, महालक्ष्मीचं आता यावर्षी एवढं सजवलेलं होतं ना की काय बोलतो. तुम्ही तर जाऊन आला असेल, तुम्हाला माहीतच आहे. आणि नाही गेलेलं असेल तुम्ही जायचा प्रयत्न करा, कारण का आता लास्टचा दिवस आहे, दोन आज येस लास्टचा दिवस आहे, तर जायचा नक्की प्रयत्न करा. आम्ही जाऊन आलो. मी हा ब्लॉग अशासाठी शूट केला की जेणेकरून मी जर गेलो तर आपली यूट्यूब फॅमिली पण बघावी की अंबादास गेलता, तर आपल्या आपल्याला बघण्यासाठी हा ब्लॉग शूट केला आहे. तर त्याच्यासाठी कसा वाटला ब्लॉग आपला, नक्की व्हिडिओ आवडला असेल लाईक अँड शेअर नक्की करा आणि सतीश ऑफिशियल ब्लॉग या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.